नमस्कार मंडळी, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण हरभऱ्या डाळीचे पुऱ्याचे ladoo बनवणार आहोत. मस्त पटकन हे ladoo बनवून तयार होतात. पहा त्याला किती छान असा रंग आलेला आहे आणि दाणेदार असे हे ladoo बनतात. योग्य प्रमाणासहित हे ladoo आज आपण बनवणार आहोत. आता 1 किलोचे ladoo आपण बनवतोय, तर त्यासाठी 1 किलो हरभरा डाळ गिरणीमधनं दळून आणायची. आता डाळ दळून आणताना थोडीशी जाडसर अशी किंवा एक आपण त्याला रवाळ म्हणू शकतो तशी दळून आणली तर उत्तम, म्हणजे ladoo चिकट होत नाहीत. तर 1 किलो डाळ मी गिरणीतून दळून आणली, थोडी रवाळ अशी दळून आणलेली होती. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत घट्टसर ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी यामध्ये टाकत राहायचं आणि पीठ असं मिक्स करत राहायचं. यामध्ये पाणी टाकल्यावर काय होतं, पाणी परातीच्या तळाशी जाऊन बसतं आणि पीठ वरती फुगून येतं. त्यासाठी पीठ आपल्याला असं खाली दाबायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बेसन पिठामध्ये जास्त पाणी मावत नाही, खूप पटकन हे पीठ पातळ होऊ शकतं. साधारण 1 तांब्या भरून पाणी मी घेतलेलं आहे. आता बघू आपण यामध्ये पीठ आपलं मळल्या जाते की नाही. तर पहा, पाणी टाकताना जसं लागेल तसं पाणी मी यामध्ये टाकते. पीठ पातळ होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर सर्व पीठ आता व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पहा, पिठाचा एक घट्टसर असा गोळा मी आता बनवून घेतलेला आहे आणि याला चांगलं मळून घेते. पीठ जर पातळ झालं तर ladoo बिघडू शकतात. या पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता पीठ मळून झालेलं आहे, आपण याच्या पुऱ्या बनवून घेऊयात. एक छोटा पिठाचा गोळा घ्यायचा, हातावरती त्याला गोल करून घेऊ आणि याची मध्यम आकाराची पुरी लाटून घेऊयात. पुरी लाटताना खूप पातळ लाटायची नाही किंवा जाडसरसुद्धा ठेवायची नाही. याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता हेच पीठ जर आपण पातळ बनवलं तर पुरी पूर्ण पोळीपाटाला चिकटते, त्यामुळे थोडंसं घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पहा, पुऱ्या आता मी सुरुवातीला 4-5 लाटून घेते आणि नंतर तळत तळत ह्या पुऱ्या आपल्याला लाटायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित फुगल्या जातात. अगोदर सर्व लाटून ठेवल्या तर पुऱ्या फुगत नाहीत आणि मग लाडूसुद्धा व्यवस्थित बनत नाही. 2 पुऱ्या मी लाटून घेतल्या आणि या तेलामध्ये आता तळण्यासाठी टाकत आहे. पुऱ्या तळताना गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे, म्हणजे पुऱ्या छान अशा तळल्या जातात. आता या पुऱ्या हलक्याशा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायच्यात.
तर मध्यम आचेवर व्यवस्थित या पुऱ्या मी आता तळून घेते. पुऱ्या व्यवस्थित तळल्या की ladoo बरेच दिवस टिकतात आणि पिटळसुद्धा लागत नाही. बऱ्याचदा आपण या स्टेजला पुऱ्या काढून घेतो, तर तसं न करता थोड्याशा लालसर पुऱ्या जर होऊन दिल्या तर लाडूला मस्त असा रंगसुद्धा येतो आणि ladoo टिकतातसुद्धा. तर पहा आता छान याला असा हलकासा याच्यावरती लालसर रंग आलेला आहे. तर या पुऱ्या मी आता काढून घेते. सर्व पुऱ्या आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायच्यात. पुऱ्या जर खूप पातळ लाटल्या तर त्या फुगणार नाहीत आणि जर जाड लाटल्या तर आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. मध्यम आकाराच्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्यात. सर्व पुऱ्या लाटून झाल्यानंतर या पुऱ्यांचा आपल्याला चुरा बनवायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याला दळून घ्यायचे. आता याचा चुरा करताना खूप याला बारीक दळायचं नाही किंवा मोठंसुद्धा नाही. मोठा रवा असतो की नाही तसं आपल्याला याला दळून घ्यायचं आहे. पहा या पद्धतीने. आता मी 1 किलो डाळ घेतलेली होती, तर त्यासाठी 1 किलो साखर घेतलेली आहे. जेवढी तुम्ही डाळ घ्याल तेवढीच साखरसुद्धा घ्या. यामध्ये साखरेच्या वरती 1 इंच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाणी साखर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही चमच्याने पाहू शकता या पद्धतीने 1 इंचावरती चमचा वरती राहायला हवा इतपत पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. हे पातेलं मी आता गॅसवरती ठेवून घेतलं आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला सतत त्याला असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे साखर पातेल्याच्या तळाशी लागणार नाही. गॅस आपण मोठा करूयात आणि याला उकळी आणून घेऊ. तर मोठ्या गॅसवरतीच मी याला उकळी आणलेली आहे. साखर विरघळेपर्यंत याला सतत मी ढवळत राहिले. आता पहा मोठ्या गॅसवरतीच हा पाक मी बनवून घेते, म्हणजे तो पटकन बनला जातो. उकळी आल्यानंतर साधारण 10 ते 12 मिनटं पाक होण्यासाठी लागतात. पाक बनवत असताना 2-3 वेळेस आपल्याला हा पाक असा पाण्यामध्ये टाकून बघायचा आहे. त्याची हलकीशी गोळी होईपर्यंत हा पाक आपल्याला उकळत ठेवायचा आहे. तर पहा अजूनसुद्धा पाक व्यवस्थित असा झालेला नाही आहे. थोड्या वेळ अजून याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता वापस मी एकदा पाक चेक करून घेते. आता पहा यामध्ये हलकीशी एक तार चलत आहे, थोडासा चिकटपणा यामध्ये आलेला आहे. या पद्धतीने पहा पाक थोडा थंड झाला की अशी त्याची तार चलते. आपण याला प्लेटमध्ये टाकूयात आणि पहा याची गोळी आता बनते आहे. तर गोळी पूर्ण आपल्याला अशी कडक नाही बनवायची. याची गोळी तर पाण्यामध्ये बनते पण ती लगेच अशी मोडल्या जाते, अजिबात कडक लागत नाही आहे. तर असा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पहा कुठेच साखरेचा अंश याच्यामध्ये दिसत नाही आहे. या पद्धतीचा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. खूप कडक जर गोळी यामध्ये झाली तर ladoo कडक होतात. तर अजून एकदा मी तुम्हाला दाखवते.
पहा, गोळी बनते पण ती लगेचच मोडल्यासुद्धा जाते. या पद्धतीचा पाक अगदी परफेक्ट असा होतो. तर गॅस आता मी बंद करून घेतलेला आहे. पाक चेक करताना गॅस बारीक ठेवायचा, नाहीतर गॅस मोठा असला की लगेच पाकाचं प्रमाण बिघडतं. आता आपण हा पाक चुऱ्यामध्ये टाकून घेऊयात. त्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. तर चाचणीमध्ये या पाकामध्ये मी 2 चमचे तूप टाकून घेते. यामुळे मस्त अशी लाडवांमध्ये चव येते आणि लाडू मऊसुद्धा राहतात. आता तूप टाकलं की लगेचच हा गरम गरम पाक आपण लाडूच्या चुऱ्यांमध्ये टाकून घेऊयात. तूप मी मिक्स करत नाही आहे कारण पाक खूप गरम आहे, तर तो आपोआप चुऱ्यामध्ये सर्व तूप आणि पाक व्यवस्थित असं मिक्स होतं. धीरे धीरे करत आपल्याला हे सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. 2 वेळेस थोडा थोडा करत हा पाक मी यामध्ये टाकून घेते. एकदम टाकला तर ते व्यवस्थित असा मिक्स होणार नाही, किंवा जसा मावेल तसा तुम्ही यामध्ये टाकू शकता. एवढा पाक पूर्णपणे याच्यामध्ये लागतो. तर आता सर्व पाक मी यामध्ये टाकून घेते आणि याला चांगलं असं मिक्स करते. मस्त असा कलर या लाडूला येतो, अजिबात रंगाचा वापर न करता. मस्त असे हे आपले दाणेदार लाडू बनवून तयार होतात, अजिबात चिकट होत नाहीत. छान मोतीचूरसारखं टेक्स्चर ह्या लाडूला येतं. तर याला मी व्यवस्थित आता मिक्स करून घेते. आता हे मिश्रण आपण रात्रभरासाठी असंच ठेवू शकतो किंवा 4 ते 5 तासामध्ये सुद्धा व्यवस्थित हे मुरल्या जातं. मुरल्यानंतर हे लाडू चवीला अप्रतिम लागतात. सर्व एकदा मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर पहा, या पद्धतीचं हे मिश्रण झालेलं आहे. खूप कोरडं झालेलं नाही किंवा खूप जास्त असं सैलसरसुद्धा झालेलं नाही. आता हे थोडंसं जे ओलसर दिसते ते सुद्धा पाक यामध्ये मुरल्यानंतर मस्त असं सुटसुटीत होतं आणि मऊ होतं. तर याला मी आता मुरण्यासाठी ठेवत आहे. साधारण रात्रभर मी याला असंच ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण याचे लाडू बांधू शकतो. मस्त असे लाडू बांधून तयार होतात. खूप साध्या सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे. दिवाळीमध्ये या पद्धतीने लाडू बनवून बघा, अजिबात बिघडणार नाहीत.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.